देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणारा क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने मेहबूब मुमताज अहमद खान हा संजीवनगर इंडियन पेट्रोल पंप मागे चुंचाळे शिवार नाशिक येथे संशयास्पदरित्या फिरताना दिसून आल्याने त्यास ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यातून एक पिस्तूल, जिवंत काडतूस जप्त करून सदर आरोपीला याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.